गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला,
राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा नेता महाडी घोषित केला,
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती,
हाती लेखणी होती, हाती लेखणी होती.
निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
तोच निवाडा भीमरायांच्या घटनेमध्ये आला,
घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
प्रतापसिंह परंपरेला, प्रतापसिंह परंपरेला दोघे मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं पालघर जिल्ह्याचं अधिवेशन या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे. एक दिवसाचं ह्या अधिवेशनामध्ये पालघर जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत शेतकरी, शेतमजूर, कामगारांचे, याच्यावरती चर्चा या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्या संदर्भातलं चर्चा याच्यात होईल. त्याचप्रमाणे भारतीय कम्युनिस्ट पक्ष लोकशाही मार्गाने आपलं संपूर्ण कामकाज करतो. महाराष्ट्राचं 25वं राज्याचं अधिवेशन हे नाशिकला 22, 23, 24 जून रोजी होतं आहे. त्याच्या आधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे अधिवेशनं होतात. अधिवेशनामध्ये राजकीय आणि संघटनात्मक चर्चा होते. राज्याच्या अधिवेशनाला प्रतिनिधी निवडले जातात आणि म्हणून नाशिक येथे होणाऱ्या 22, 23, 24 जूनच्या अधिवेशनासाठी प्रतिनिधींची निवड होईल. त्याचप्रमाणे पुढील 3 वर्षाकरता जिल्ह्याची कमिटी, जिल्हा सचिव आणि इतर पदाधिकाऱ्यांची निवड आजच्या ह्या अधिवेशनामध्ये होणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकरी आणि कामगारांच्या विरोधात जे धोरण राबवतं आहे त्या संदर्भातली चर्चा होऊन कार्यक्रमही निश्चित करण्यात येणार आहे. 9 जुलै रोजी देशव्यापी कामगार संघटनांनी देशव्यापी संप पुकारलेला आहे. त्याला सर्व देशातल्या शेतकरी संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. या देशामध्ये लोकशाही मार्गाने करण्यात आलेले सर्व कामगार कायदे हे संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम केंद्र सरकार करतं आहे. त्याचप्रमाणे सर्वांना पेन्शन, सर्व कामगारांना किमान वेतन, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावचा कायदा करणं, MSP देणं, या सर्व मूलभूत प्रश्नावरती 9 तारखेला देशव्यापी आंदोलन आहे. त्याची तयारी संदर्भातले विचार याच्यामध्ये मांडण्यात येतील. आणि या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने जे राजकारण सुरू आहे, मंत्रिपदावरती बसूनसुद्धा धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं जातं, या सर्व गोष्टीचा निषेध करणारे ठराव या अधिवेशनामध्ये येणार आहेत. आणि या अधिवेशनाचे ठराव जे वेगवेगळे विषय आहेत त्याच्यावर सुद्धा येतील. आणि पुढील 3 वर्षामध्ये कम्युनिस्ट पक्षाचं काम पालघर जिल्ह्यामध्ये जे कसं प्रकारे चालणार याची दिशा या अधिवेशनामध्ये ठरणार आहे. आणि म्हणून या अधिवेशनाचं प्राथमिक सत्र संपलेलं आहे. दुसरं सत्रामध्ये इतर प्रतिनिधी सर्व बोलतील आणि सर्व एकमताने निर्णय घेऊन आपला पक्ष पुढे नेण्याचा प्रयत्न करतील, अशा प्रकारची अपेक्षा या अधिवेशनामध्ये आहे.
सर, एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या भागात आता अधिवेशन होते त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात टायर कंपन्या आलेल्या आहेत, म्हणजे 77 कंपन्या टायर कंपन्या आहेत. इकडचे जे ग्रामस्थ असतील, गावकऱ्यांनी त्यांना एक जीव मुठीत घेऊन आज तिथं जगावं लागतं आहे.
हा मोठा प्रश्न आहे, कारण ह्या टायर कंपन्यामध्ये आपलं जीवनच धोक्यात आलेले आहे. अशा वेळेला तुम्ही एक काय भूमिका घेऊ शकता का याच्यामध्ये?
भारतीय कम्युनिस्ट पक्ष जनतेचे प्रश्न घेऊन लढतो. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की वन अधिकार कायदा जे आदिवासी बांधव वन जमीन कसत होते याच्यासाठी 2005ला जो कायदा आला तो सुद्धा कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकाराने करायला भाग पाडलं. त्याच पद्धतीने आता जो टायर कंपनीचा विषय तयार झालेला आहे, प्रदूषणाचा विषय आहे आणि म्हणून या सर्व प्रश्नावरती भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपूर्ण भागामध्ये फिरून त्याचं सर्वेक्षण करून जनतेचे मत लक्षात घेऊन येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभारेल अशा प्रकारची सुद्धा भूमिका आम्ही घेणार आहोत. कारण प्रदूषण हा एक महत्त्वाचा विषय कम्युनिस्ट पक्षाच्या अजेंड्यावरती आहे. एका बाजूला तापमान वाढतं आहे आणि निसर्गाचं संपूर्ण चित्र बदलल्यामुळे मे महिन्यामध्ये पाऊस पडायला लागला हे त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून या आपल्या भागातली शेती नष्ट होऊ नये, प्रदूषणाचा प्रभाव कमी राहिला पाहिजे आणि म्हणून ज्या कंपन्या येत आहेत त्यांनी त्याचे नियम पाळले पाहिजेत आणि पर्यावरण जनतेला त्रास होणारे उद्योग हे नकोत ही कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे. या संदर्भात कम्युनिस्ट पक्षाचे नेतृत्व नक्कीच रस्त्यावरती उतरून या संपूर्ण होणाऱ्या परिणामाच्या संदर्भात जनजागृती पहिल्यांदा आम्ही करू आणि त्यानंतर संघर्षसुद्धा करू हा विश्वास व्यक्त करतो.
सर, एकीकडे आता ह्या नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांना पैसे लागू होतात, पण दुसरीकडे शासनाची वेबसाईट बंद असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना KYC करत आज करू शकत नाही. गेले 8 दिवस भले या ठिकाणची जी यंत्रणा आहे ती पूर्ण ठप्प झालेली आहे. म्हणजे कुठलंही ऑनलाईन काम होत नाही. याबाबत काय तुम्ही बोलाल?
या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की जनतेने प्रचंड मतं देऊन महायुतीला विजयी केलं, परंतु त्याचे निवडून आलेले आणि ज्यांच्यावर जबाबदारी कृषी मंत्री म्हणून दिलेली आहे ते कृषी मंत्री ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, 1 रुपयात पीक विमा देऊन शेतकऱ्यांची त्यांनी थट्टा केली आणि भिकाऱ्याला सुद्धा तुम्ही 1 रुपया देऊ शकत नाही अशा प्रकारे वक्तव्य केलं. कृषी मंत्र्यांचं डोकं ठिकाणावरती नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पाऊस होतोय, अति पाऊस होतोय, याच्या सर्व याच्यातनं जो परिणाम होतोय आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आजही सांगितलं जातं की सर्व ऑनलाईन सिस्टीम ती पीक विम्याची असो किंवा नुकसान भरपाईची असो, याबाबत आपल्या भागामध्ये आदिवासी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या प्रकारचं नेटवर्क मिळत नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्याची कल्पना नाही आणि म्हणून आमची मागणी आहे की ज्या ठिकाणी नेटवर्कचा प्रश्न असेल, ज्या ठिकाणी कमी शिक्षणाचा प्रभाव असलेले जिल्हे असतील त्या ठिकाणी ऑफलाईनसुद्धा यंत्रणेने काम केलं पाहिजे आणि योग्य वेळेस त्याचं संपूर्ण नोंद झाली पाहिजे. यासाठी सुद्धा कम्युनिस्ट पक्ष शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरती किसान सभेच्या नेतृत्वाखाली आंदोलन करेल आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो.
Subscribe for more content.